मनू, मनू पडला का? मुलांची मस्ती चालू आहे. ए गोंधळ कशाला करताय एवढे? आम्ही सुट्टीला आलो होतो बघा आमच्या माहेरी. मुलं कसे रात्रीचे खेळतायत. मयू किती वाजले?
आई तिथे जाऊन कसा करता माहिती का तुला? सांगू? असा गाडी आली, गाडी आली, गाडी आली, गाडी आली, पळा पळा रे.
अरे गाडी आली इकडे कारुण्या.
गाडी आली मसईवर, आंबे आणले भरून भरून, आंबे उतरून घ्या आणि गप्पा गप्पा खाऊन घ्या.
मयू मोठी, ए कारुण्या मोठी गाडी आली. अरे दादू इथे खेळ ना जवळ. तू रोडला गेला की पोरं पण जातायत. आमच्या घराच्या समोर बघा असा रोड जातो आणि मुलांना खेळायला जागा नसल्यामुळे आम्हाला रात्री असं बाहेर येऊन खेळायला सोडावं लागतं. <laughs> काय पाहते कारुण्या? <laughs> समोर जा, दिसशील तू पण जा. <laughs> पडशील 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 बर का मानस.
बघायची का? हा, कर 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 बाजू. हा, कर कर सरळ सरळ कर ना, कर ना. अरे कोणच नाही, कर पटकन.
अरे वा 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 वा, छान छान छान.
असंच पडला तो. माझ्या दादाच्या चपलीत बघायची.
गाडी गाडी आलेली आहे. पोरांना एवढं सांभाळावं लागते आणि मुलं तर एवढं त्रास देत आहेत.
जे कर.
उन्हामुळे पूर्ण दिवस बाहेर त्यांना फिरता येत नाही. काय झालं कारुण्या? पडशील तू, पडशील.
मायरा बघा, मायराची मस्ती.
लाडाची गोडी, लाडाची गोडी, गोडी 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 गोडी. हाय मामी. मामी.
झाली का तुमची मस्ती करायची?
झाली.
बस करा आता,
नाही झाली.
बसा मग एका जाग्यावरती.
आई तो बघ.
गप्पा बस ना.
तिथलं दिसतं बरं चांगलं. असं वाटतं सकाळ झाली.
सकाळ झाली वाटते ना, पण रात्रीचे किती वाजलेत माहितीये का तुम्हाला? माहितीये का? माहितीये का काळूराम? <laughs> 10 वाजले, 10.
रात्रीच्या 10 काळ्याच्या पहा.
रात्रीचे 10 वाजले आणि बघा यांचं खेळणं बंद होत नाहीये अजून.
मुलांची मस्ती स्टॉप नाही होत. स्टॉप झालं खेळणं. मग काय करायचं? मुलांनी बसायचं रडत. मुलगा आला असा,
काळूराम.
मुलगा आला रडत पडत, वरती येऊन बसला खरत खरत.
<laughs> मनू कुठे गेला? मनू कुठे गेला? पडशील पडशील.
म्हणून मी
खाली या,
उडी हाण, उडी हाण, उडी हाण, उडी हाण.
खाली खाली खाली.
त्याला
गाडी आली आहे बर का. अशा गाड्या येत आहेत रोडनी. आमचं मेन म्हणजे चौकामध्येच घर असल्यामुळे डायरेक्ट रोडच लागतो. ऐ ऐ, हे बघ हे बघ, काही खरं नाही बाबा यांचं.
जा आण. कारूची चप्पल. अरे माझ्या बहिणीची चप्पल. अरे माझ्या फ्रेंडची चप्पल. चप्पल. चला कारण आपण फुगडी खेळू.
मयू तसं नाही म्हणायचं,
मग दादा कसा म्हणे?
पाडशील रे.
ना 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 ना.
चला बाय करा सगळ्यांनी, बाय आणि good night.
Bye bye bye, good night. उद्याच आजच करून टाकते काय. Good morning.
नीट दिसलीच नाही तू, लांबूनच बोल.
Good morning, good morning, good morning. शुभ सकाळ.
बर, शुभ सकाळ. हा, मी उद्या पोस्ट करणार आहे हा व्हिडिओ, त्यामुळे शुभ सकाळ सर्वांना. चला बाय बाय. मयू जवळ ये, गाडी आली बघ.
गाडी आली. तुम्हाला एक कविता सांगते. गाडी आली, गाडी आली, चला पळा रे. आंबे आणले भरून भरून, संत्री आणली भरून भरून.
सोड त्याला, सोड सोड त्याला.
आंबे उतरून घ्या आणि मस्त मस्त आंबे खावा.